जय शिवराय. हो, तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. हो, तुमचं आमचं नाते काय? जय जिजाऊ जय शिवराय. Okay okay. नाही गे टुंगेदार आहेत. अच्छा अच्छा. ॲडमिन मीच आहे. हो, ॲडमिन तुम्हीच राहा. Okay okay. नाही, मी एक आपलं सांगितलं, काय हरकत नाही. छावा शिवराय दादा नमस्ते. ओके, मीनाक्षी काळे आलेले आहेत. हो, काकांचा आज एक जण म्हणतात काका आमच्या क्वीन ताई म्हणतात काकाने आज धमाकाच लावला लाईव्हचा. हो, आपण धमाकाच करतो. हो, हिला देंगे हम, दुनिया हिला देंगे. हो, बोलण्यात दम आहे म्हणल्यावर अंगात किती दम असेल मित्र, बोला. हो, काकांच्या व्हिडिओजमध्ये पण दम असतो की नाही? एज माझं फिफ्टी एट आहे. तसेच आमच्या विद्याताई आहेत, विद्याताईंचं एज फोर्टी प्लस आहे, त्यांचे पण व्हिडिओ छान असतात. हो, विद्या विद्याताई ते माझ्या लाईव्हवर येतात, त्यांचा पण चॅनल आहे, ते पण माझ्यासारखेच आहेत, फोर्टी प्लस आहेत, पण स्मार्ट आहेत एकदम, डान्स वगैरे करतात खूप छान. हो, छान. नमस्कार मीनाक्षीताई. मीनाक्षी अरुण पाटील दादा नमस्ते. अरुण पाटील दादा बऱ्याच दिवसांनी आले आहेत. कोल्हापूरचे दादा आमचे अरुण पाटील दादा आलेले आहेत. काका नमस्कार. हो, काकांची भरपूर मोठी फॅमिली आहे. मला दिवसात चार लाईव्ह घ्यायला लागतात, चार. सकाळी एक ग्रुप असतो, दुपारी एक, संध्याकाळी एक, रात्री एक. हो, चार लाईव्ह घेतलं, चारही लाईव्हला वेगळे वेगळे लोक येतात. सकाळीचा ग्रुप वेगळा असतो, दुपारी वेगळा, संध्याकाळी वेगळा, रात्री वेगळा. दिवसातनं मिनिमम तीन तरी लाईव्ह घ्यायला लागतात. मी बारामतीला असल्यामुळं मला तिकडे नेटचा प्रॉब्लेम, तेव्हा मी लाईव्ह घेत नाही. तर मी तर आत्ता मी तुमच्याशी बोलत आहे. हो, घरी वायफाय आहे ना, त्यामुळे प्रॉब्लेम नाही. आज आज माझा नेट पॅक कंप्लीट संपलेला आहे. तर आता मी जाणार आहे नेट पॅक टाकायला चार वाजता किंवा उद्या सकाळी. आज जर व्हिडिओ काढायला वेळ गेला तर चार वाजता जाणार नाही, कारण की पाच वाजता साडेपाच वाजता व्हिडिओ अपलोड करायचे असतात. मिनिमम चार तरी व्हिडिओ काढायला लागतात, चार नाही निदान तीन तरी. हो, तीन तरी व्हिडिओ का टाकायला लागतात रोज. कन्सिस्टन्सी ठेवलेले आपण चौदा पंधरा महिने आपण रेग्युलर व्हिडिओ टाकत आहेत, त्यामुळं आपला चॅनल हळूहळू ग्रो झालेला आहे. हो, रेग्युलरिटी पाहिजे यूट्यूबवर. अरुण पाटील दादा धन्यवाद, खूप खूप धन्यवाद आपण लाईव्हवर आल्याबद्दल, तुमचे मनापासून धन्यवाद. चला तर मग आपण सर्वजण लाईव्हला लाईक करा. हो, सगळेजण करत असतात, सांगायला लागत नाही शिवादादा, सगळे करत असतात, सगळ्यांना माहिती आहे. स्क्रीनवर डबल टच करायचं, काकांच्या नाकावर मारायचं टक टक. हो असं. हो, आज मी असं माझ्या लाईव्हची पद्धत वेगळी, माझे जुने लाईव्ह सगळे रेकॉर्डेड लाईव्ह होते, मी सगळे डिलीट केले, ते चॅनल शफल केला, चॅनलला थोडा प्रॉब्लेम आला होता, त्यामुळं सगळे जे व्हिडिओज नाही ते मी डिलीट केले, जे लाईव्ह लागत नाही ते डिलीट केले. चॅनल एकदम व्हिडिओ एकदम छोटे केले. आता तुम्हाला माझ्या चॅनलवर आठशे व्हिडिओ दिसतात, माझे जवळजवळ तीन हजार प्लस व्हिडिओ झाले आहेत. बरेचसे व्हिडिओ मी डिलीट केलेले आहेत. हो, आता ते हळूहळू करायचे आहेत, काय हरकत नाही, आपल्याला करतायत. आपल्या अंगात धमक आहे, ताकद आहे, त्यामुळे आपण व्हिडिओज करूया, काय हरकत नाही. व्हिडिओ कुठं जात नाहीत, आपल्या आपल्याकडे वेळ आहे, आपण करू. हो, आपण त्याच्या पुढं नाही, व्हिडिओच्या पुढं, आपल्या पुढं व्हिडिओ नाही आहेत, आपण आपण त्याच्या पुढं जायचं. हो, यूट्यूबच्या पुढं. अच्छा अच्छा, चला तर मग आपण सर्वजण लाईक करूया. धन्यवाद. एकमेकांना सहाय्य करा. हो हो, तुमचं माझे सेम विचार आहेत मित्र. आमचे शिवा छावा शिवरा शिवबाचे त्यांचा पण चॅनल आहेत, नवरा बायको आहेत, जोडी आहेत आणि शिवभक्त आहेत आणि ते खूप छान बोलतात, माझ्यापेक्षाही छान बोलतात ते. हो, त्यांच्या पण लाईव्हवर जात जा, ते पण असं माझ्यासारखं कंटिन्यू लाईव्ह घेतात, गाणी म्हणतात, मराठी गाणी, हिंदी गाणी, सुविचार वगैरे खूप छान छान चॅनल आहेत. लाईव्ह कसा घ्यायचा तर ह्या दोन तीन चॅनलवर बरेचसे जण माझे जुने फॉलोअर आहेत, ते ते आवर्जून माझा लाईव्ह बघतात. मी बऱ्याच जणांना शिकवलं आहे लाईव्ह कसा घ्यायचा, लाईव्हवर कसं बोलायचं, बॅड कमेंट कसे हँडल करायचे. बऱ्याच जण ताईंना मी ते म्हणा वाईट कमेंट यायच्या, तर मी त्यांना सांगितलं लहान मुलांना घेऊन बसा बरोबर, मिस्टरांना घेऊन बसा बरोबर, तरी वाईट कमेंट यायला लागली. मी त्यांना म्हणलं दे देवाच्या फोटोजवळ बसा, देव दाखवा. तेव्हा हळूहळू ला बॅड कमेंटवाले कमी झाले. मी असे भरपूर आयडियाज आमच्या ताईंना दिलेले आहेत. तेव्हा ताई घाबरत होत्या, काय काय ताई म्हणाले आम्ही चॅ चॅनल बंद करतो, काय काय ताई लाईव्हवर रडलेल्या आहेत. तर मी त्यांना आमच्या आम्ही आम्ही तीन दादा होतो, आम्ही त्यांच्या लाईव्हवर जायचो. मी पण आज अजून त्यांच्या लाईव्हला जातो आणि मी त्यांना सपोर्ट करतो. त्यांना सांगतो की रडू नका, हो, एकाला संतुलन करा, एकाला धीर द्या, एकाला आधार द्या, हो, एकाला काहीतरी मनोबल द्या, हो, धीर द्या, आधार द्या, मनोबल द्या, एकामेकांना सहाय्य करा, हो, आपले विचार चांगले ठेवा, हो, एकामेकाबद्दल चांगलं बोला. आपण जर लोकांशी चांगलं बोललो तर लोक आपल्याशी चांगलं बोलतील. आपण लोकांशी वाईट बोललो, लोकांना शिव्या दिल्या तर लोक आपल्याला शिव्या देतील. आपण लोकांना गुड मॉर्निंग म्हणलं तर समोरचा गुड मॉर्निंग म्हणतो. आपण त्याला म्हणलं, त्याला आपण बास्टर्ड म्हणलं की तो आपल्याला बास्टर्ड म्हणतो. म्हणून आपण एखाद्या एखाद्याबद्दल चांगलं बोला. गुड मॉर्निंग म्हटलं तर गुड मॉर्निंग बोला, हो, गुड आफ्टरनून म्हटलं.